मित्रांनो, तुम्ही बघू शकता सोलापूरमध्ये बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि सुरुवातीला जो पाऊस पडला त्यानंतरनं शेतकरी राजाने आपल्या पेरण्या केल्या होत्या आणि आता कुठंतरी पाऊस गायब झाला असं वाटत असताना परत एकदा पावसाला सुरुवात झाल्यामुळे शेतकऱ्यामध्ये वा खुशीचं वातावरण आहे, कारण पेरण्या खूप झालेल्या आहेत मित्रांनो. आणि आता आपल्याला ह्या पावसाची गरज होती आणि तो पाऊस आता सुरू झालेला आहे. तुम्ही बघू शकता बारा वाजल्यापासून सोलापूरमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि ह्या पावसाची गरज होती आणि खूप आनंदी असं वातावरण आहे सोलापूरमध्ये. बघा तुम्ही, पंधरा ते वीस दिवसाच्या विश्रांतीनंतर हा पाऊस सुरू झाला आहे. आणि हा असाच पाऊस पुढे देखील सुरू राहावा असं माझ्या शेतकरी मित्रांना वाटतं, कारण शेतीसाठी पावसाची गरज मित्रांनो खूप आहे. आणि पाऊस जर नाही पडला तर आपण शेतामध्ये जे धान्य पिकवलेलं आहे ते पूर्णतः वाळून जाईल आणि त्यामुळे हा पाऊस आपल्यासाठी खूप खूप गरजेचा आहे. आणि तुम्ही बघू शकता.